जन्मप्रमाणपत्रांसाठी नागरिकांचा जिल्हा स्त्री रुग्णालयात हेलपाटा, जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं हस्तक्षेप करावा, नागरिकांची मागणी. Jalna शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालयात जन्मप्रमाणपत्र मिळवण्यासाठी नागरिकांना अक्षरशः चकरा माराव्या लागत असल्याचं चित्र समोर आलंय. आवश्यक कागदपत्र पूर्ण असूनही प्रमाणपत्र मिळण्यास उशीर होत असल्यानं पालक, नातेवाईकांनी दूरवरून आलेल्या नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. जन्म प्रमाणपत्र वेळेवर न मिळाल्यानं शाळेत प्रवेश, आधार कार्ड, पासपोर्ट किंवा विविध शासकीय योजना यांसारख्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळा निर्माण होत आहे. आज दिनांक अकरा रोजी सोमवारी दुपारी बारा वाजताच्या सुमारास नागरिकांनी माध्यमांशी संवाद साधत नाराजी व्यक्त केली. नागरिकांना वारंवार रुग्णालयात जावं लागत असून सकाळपासून थेट रांगेत उभं राहावं लागतंय. प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अनेक वेळा रुग्णालयाच्या फेऱ्या माराव्या लागतायत. प्रमाणपत्र वितरण प्रक्रियेत विलंब होत असल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. दूरवरच्या भागातून आलेल्या लोकांचा वेळ, पैसा आणि श्रम वाया जातात. रुग्णालय प्रशासनाकडून योग्य मार्गदर्शनाचा अभाव या त्रासामुळे पालक आणि नातेवाईकांमध्ये नाराजी पसरली असून रुग्णालय प्रशासनानं जन्म प्रमाणपत्र तातडीनं आणि ठरलेल्या वेळेत द्यावे अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. महिला रुग्णालय एम एस गवारे यांच्याकडे वारंवार तक्रार केली असतानाही ते याकडे दुर्लक्ष करतायत. जिल्हाभरातून येणाऱ्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये तातडीनं हस्तक्षेप करून प्रक्रिया सुलभ करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे.
अ, सर, मी अ, Jalna जिल्ह्यामध्येच राहतो इथं, पण बाहेर येणाऱ्या लोकांना खूप तकलीफ आहे या अ, जन्म दाखल्याविषयी. आता माझीच मुलगी पाच मार्च दोन हजार पंचवीस ला जन्माला आली. मी आता पाच महिन्यापासून चकरा मारतो, माझी सहावी चक्कर आहे. तर आतापर्यंत मला हे कुठलीही अ, जन्म दाखला भेटला नाही. अ, मी प्रॉपरचा असून मला देखील भेटला नाही, पण अ, लांबून परतूर, परभणी या साईडच्या लांब लांबून ठिकाणून येणाऱ्या लोकांना खूप तकलीफ होते. तर अ, हे जे अ, इथं अ, हे भेटतंय जन्माचा दाखला, तो त्याच्यासाठी वारंवार लोक परेशान होतात, येतात, चकरा मारतात आणि माझी देखील परेशानी आहे आणि मी सहा महिन्यापासून परेशान आहे या जन्म दाखल्याबद्दल.
फास्ट काम झालं.
आणि प- यांना अधिकार आहे वीस ते एकोणीस दिवसामध्ये हा जन्म दाखला देण्याचा अधिकार यांच्याकडे आहे, तरी पण हे लोकांना परेशान करतात. तर अ, यांनी अ, मला असं वाटतं की लवकरच हे लोकांच्या ज्या समस्या आहे त्या यांनी सोडायला पाहिजे.
तुम्ही वरिष्ठाकडे भेट केली का, घेतली का तुम्ही?
वरिष्ठाकडे भेट द्याय- द्यायची आहे आम्हाला, कारण वरिष्ठाकडे भेट दिल्याशिवाय हे सुधारणार नाही.
काय मागणी आहे आता तुमची?
आमची मागणी बाबा आमचे सर्टिफिकेट लेकर एक महिन्याच्या आतमध्ये आमच्या लेकराला सर्टिफिकेट भेटावं, हे प्रत्येकाच आमची सगळ्याची मागणी आहे साऱ्या लोकांची.
सरकारी किती
काय नाव तुझं? माझं नाव दीनदयाल दादूराव भोसले, राहणार खरगुट.
काय नाही.
मेरे बच्चे का बर्थ सर्टिफिकेट काढना है, तो उसको जन्म होके दस महीने हो गए. अभी मैं आया यहाँ पर, मेरा बच्चा दवाखाने में एडमिट है, निमोनिया होया. अभी उसको देखने के लिए लग रहा है, फिर वो नहीं दे रहे. वो बोल रहे तीन चार महीने लगेंगे. इससे पहले भी तीन चार बार आया हूँ, घर के लोगों को भेजा हूँ, तो अभी बोलते तीन चार महीने लगेंगे. अभी ये क्या करना है उसको समझ में नहीं आ रहा है.
कब सबमिट किया आपने? आप- आप- अर्जी कब किया आपने?
आज आज ही दिया ना अभी, इससे पहले भी दिया वाला, घर के लोग आए वाले पहले, उनको बोले बाद में आओ, तीन महीने के बाद आओ, ऐसा बोल के वापस कर दिए. मेरा नाम सैयद सैयद मकसूद, बच्चे का नाम सैयद शामिर.
क्रमांक
जन्म दाखल्यासाठी तीन तीन महिने झाले चकरा मारता. तीन महिने झाले कंप्लीट. उद्या परवा असं म्हणलं लागले. याची दखल घेऊन म्हणजे ताबडतोब
कुणाचा जन्म दाखला? नाव सांगा ना.
आमच्या मुलाच हर्षद गणेश हर्षद गणेश कदम.
अच्छा. अच्छा, कधी केलं दाखल?
हम्म हा,
कधी केलं दाखल इथं?
त्याला बारा वर्ष झाले, बारा वर्ष झाले.
हा, दाखल अर्ज कधी केला?
हे एक महिना झाला.
अच्छा, तुम्ही तर म्हणाले तीन महिन्यातून चक्रा.
कारण भावासाठी तीन महिने चकरा मारले, आता माझ्यासाठी एक महिना मारला.
मग सांगा ना, भावाचं कोणत्या मुलासाठी दाखल केलं आणि तुमचं कोणतं दाखल केलं?
त्याचं नाव आता माझ्या घरी आहे. माझ्या स्वतः झाले एक महिना झाले मी चकरा मारतो.
अच्छा, काय म्हणतो ते?
स्वतः मध्ये आज आठ झाले, आठ झाले म्हणजे आज.
हम्म? अच्छा,
हम्म
तुमचं काय मागणी मग आता?
आम्हाला वाटतं ताबडतोब भेटलं पाहिजे, म्हणजे शाळा टीसी दाखला राबवला.
अच्छा.
हम्म गणेश भगवानराव कदम.